निवडणुकीला तुम्हाला दिलेले आमचे पैसे तेवढे आम्हाला परत करा आणि तुम्ही इथून निघा. मित्र हो, निसर्ग कोपला, अतिवृष्टी झाली आणि साऱ्या जगाचं पोट भरणारा शेतकरी अक्षरशः कोलमडून पडला. मग मंत्र्यांचे पाहणी दौऱ्याचे फारस सुद्धा सुरू झाले. आम्ही शेतकऱ्यांचे कैवारी आहोत हे दाखवण्याचा आटापिटा अनेक नेत्यांनी सुरू केला. बळीराजाच्या प्रचंड संकटात सुद्धा राजकारणाची पोळी शेकण्यासाठी अनेक जण पुढे सरसावले. लोकांना सगळ्याची सगळी नाटकं कळत असतात, पण तरी सुद्धा बिचाऱ्या शेतकऱ्यांना अशा संकटाच्या काळामध्ये सरकारच्या मदतीची अपेक्षा असते. आभाळ कोसळलंय हो या बळीराजावर, आभाळ कोसळलंय आणि ही मंडळी राजकारण करीत बांधा बांधावरून, रस्त्या रस्त्यावरून लांबून लांबून फिरतायत. बघा, लोक हे आता हे खपवून घेत नाहीत. माढा तालुक्यातल्या उंदरगावच्या शेतकऱ्यांनी अशाच एका नेत्याला गावातून अक्षरशः पळवून लावलं. शेतकऱ्यांचे नेते म्हणून राजकारणात आलेले सदाभाऊ खोत त्यांना या गावातून चक्क काढता पाय घ्यावा लागला, म्हणजे खरं तर त्यांना तिथून पळ काढावा लागला. अहो, हेच सदाभाऊ माढा लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवत होते त्यावेळेला याच उंदरगावच्या लोकांनी त्यांना भरभरून मतं तर दिलीच दिली, पण लोकांनी चक्क पैसे सुद्धा दिले होते हो. काय जाणीव राहिली पुढं? हे सदाभाऊ निवडणुकीमध्ये पराभूत झाले. त्यानंतर बघा, जे गायब झाले ते तब्बल 16 वर्षांनी प्रकट झाले. पूर, पाऊस यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे, त्यांना आधार द्यायला कोणी आलेलं नाही. 8 दिवस या उंदरगावचे शेतकरी हाल अपेष्टा सहन करतायत आणि त्यानंतर म्हणजे 8 दिवसानंतर हे सदाभाऊ या गावामध्ये उगवले. त्यांना पाहिलं आणि गावकऱ्यांचा संताप उफाळून आला. तळपायाची आग मस्तकात जाणं ज्याला म्हणतात ना, ती अवस्था या गावकऱ्यांची झालेली. 8 दिवस कुठं होता हो सदाभाऊ? अहो, वर्गणी काढून तुमच्या निवडणुकीला आम्ही पैसे दिले होते. आता जवळपास 16 वर्ष झाली. 16 वर्षानंतर आता आमच्याकडे तुम्ही आलात काय? फोटो काढण्यापुरतं इथं आलेले आहात काय तुम्ही? अशा प्रश्नाची सरबत्ती करीत सदाभाऊना या शेतकऱ्यांनी, या गावकऱ्यांनी घेरलं. अहो, एक शेतकरी तर हात जोडून म्हणाला, सदाभाऊ आमच्यावर आता एकच उपकार करा, निवडणुकीला तुम्हाला दिलेले आमचे पैसे तेवढे आम्हाला परत करा आणि तुम्ही इथून निघा. या सगळ्या प्रकारामुळे सदाभाऊची बोलती पुरती बंद झाली होती. चेहरा तर काय हो, अक्षरशः पाहण्यासारखा.
लोकांच्या पुढं ते फक्त हात जोडत होते आणि लोक शब्दांच्या फैरी धाड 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 अगदी गोळ्या सुटाव्या अशा लोकांच्या शब्दाचे बाण, शब्दांच्या गोळ्या सदाभाऊच्या अंगावर सुटत होत्या. हताश झालेल्या सदाभाऊंचा चेहरा पुरता पडलेला होता. लोकांच्या एकाही प्रश्नाचं उत्तर त्यांच्याजवळ नव्हतं. अहो, एका शेतकऱ्यानं तर त्यांना सांगितलं, आल्या पावली तुम्ही परत निघून जावा, आमच्या नशिबानं आमचं जे काय होईल ते आमचं आम्ही बघून घेऊ. त्यावर हे सदाभाऊ खोत म्हणाले, वादविवाद करून काय उपयोग, तुम्ही मला जायला सांगता तर मी निघून जातो. आणि अखेर माजी मंत्री सदाभाऊ खोत यांना तिथून काढता पाय घ्यावा लागला. कंसात त्यांना चक्क तिथून पळ काढावा लागला, पळून जावं लागलं. अलीकडच्या राजकारणामध्ये नेत्यांना फक्त निवडणुकीतच लोकांची आठवण येते. निवडणुकीत हरल्यावर आणि जिंकल्यावर सुद्धा या मंडळींना नंतर कोणाचीही आठवण येत नाही, मतदार आठवत नाही, त्यांनी दिलेली आश्वासनं आठवत नाहीत, लोकांनी केलेली मदत सुद्धा त्यांना आठवत नाही. हे कधी कोणाच्या उपयोगालाही पडत नसतात, कोणाची कामही करत नसतात. राजकारणामध्ये बघा अशाच नेत्यांची मोठी गर्दी झालेली आहे. बघा, लोक बोलत नाहीत म्हणून यांचं फावतं. खरोखरच मित्रांनो, उंदरगावच्या शेतकऱ्याचं अभिनंदनच करायला हवं. आपल्याला फसवणाऱ्या नेत्यांना लोकांनी अशाच पद्धतीनं ना गेट आउट, चालते व्हा, हेच करायला भाग पाडलं पाहिजे. गावागावात जर असं झालं ना तर हे नेते नक्की ताळ्यावर येतील बघा. अहो, हे नेते मंडळी लोकांना गृहीत धरून चालतात हो. लोक काय आपलं करणार आहेत, आपण कुणीतरी आहोत, पण कोणामुळे आहोत हे त्यांच्या लक्षात राहत नाही. आणि म्हणूनच निवडणूक आली की थापा मारून लोकांची फसवणूक करतात. त्यांनाही माहिती आहे लोक पुढं काही फार लक्षात ठेवत नाहीत. चालू द्या. उंदरगावचा आदर्श बघा, जर गावागावातील लोकांनी घेतला तर या नेते मंडळीची मस्ती, मगरुरी, वाईट रुबाब सगळं सगळं काही कमी होईल. पण बघा, लोकांनीच आता खरं या मंडळींना त्यांची खरी जागा दाखवण्याची गरज आहे. उंदरगावच्या ग्रामस्थांचं पुन्हा पुन्हा एकदा अभिनंदन. मित्रांनो, तुम्ही सुद्धा या उंदरगावच्या ग्रामस्थांच्या धैर्याला किंवा त्यांच्या भूमिकेला तुम्ही काय म्हणाल जरूर सांगा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.